सिनेस्टार अल्लू अर्जुनच्या घरावर हल्ला झालाय आणि घरात घुसून तोडफोड देखील करण्यात आली आहे. या प्रकरणी 8 जण ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. अभिनेता अल्लू अर्जुनच्या विरोधात प्रचंड संताप उसळला होता. त्यातून जे आंदोलन झालं, त्या आंदोलकांनी त्याच्या घराची नासधूस केली. हैदराबाद येथील एका सिनेमागृहात पुष्पा 2 अर्थात पुष्पा the rule या सिनेमाचा प्रीमियर 4 डिसेंबरला आयोजित करण्यात आला होता. या प्रीमियरसाठी अल्लू अर्जुन आला होता. त्याला बघण्यासाठी गर्दी जमली आणि चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला तर तिचा 8 वर्षाचा मुलगा हा जखमी झाला होता. या प्रकरणाचे पडसाद अजूनही उमटत आहेत, कारण हैदराबाद या ठिकाणी असलेल्या अल्लू अर्जुनच्या घरावर हल्ला करण्यात आलाय आणि घरात घुसून घराची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणात आपला काहीही दोष नाही, जे घडलं ते खेदजनकच आहे, त्यासाठी मी माफीही मागतो, असंही अल्लू अर्जुनने यावेळी म्हटलं आहे. पण त्याच्या विरोधातला उद्रेक अजूनही पाहण्यास मिळतो आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.